आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी अंबरनाथ शहरात पथदिव्यांची देखभाल दुरुस्ती नीट होत नसतानाही पालिकेकडून त्यामुळे रस्त्यावर अंधार असला तरी ठेकेदारांवर मात्र चांगलाच प्रकाश पडत असल्याची चर्चा आहे पथदिव्यांचं वीज बिल कमी करण्याच्या उद्देशानं अंबरनाथ पालिकेनं काही वर्षापूर्वी सर्वत्र एलईडी पथदिवे बसवण्याचा निर्णय घेत नवीन ठेकेदार नेमला होता मात्र सध्या अनेक ठिकाणी पथदिवे बंद असून रस्ते अंधारात असल्याच्या लोकप्रतिनिधींच्या तक्रारी आहेत मात्र तरी देखील अंबरनाथ पालिकेकडून या ठेकेदाराला पथदिव्यांच्या दुरुस्तीसाठी दर महिन्याला अठरा लाख रुपये दिले जात आहेत यापैकी महिन्याला एक लाख रुपयांचंही काम प्रत्यक्षात होत नसल्याचं लोकप्रतिनिधींचा आरोप आहे त्यामुळे रस्त्यावर अंधार असताना जनतेच्या पैशानं ठेकेदारांवर आर्थिक प्रकाश कशासाठी असा सवाल लोकप्रतिनिधी उपस्थित करतात ठेकेदारांबद्दलच्या या तक्रारीमुळे पालिकेनं नवीन ठेकेदारांच्या नियुक्तीसाठी निविदा काढली पण जुन्या ठेकेदारांची पालिकेकडे थकबाकी असल्यानं त्यानं कोर्टात धाव घेतली मात्र यावेळी पालिकेची बाजू मांडण्यासाठी पालिकेचे वकीलच कोर्टात न गेल्यानं कोर्टानं ही निविदा प्रक्रिया थांबवून ठेवली त्यामुळे आता रस्ते अंधारात आणि ठेकेदार मात्र प्रकाशात असं चित्र अंबरनाथ मध्ये पाहायला मिळत आहे शहरातला जे एलईडी ईडी लाईटचा जो मेंटेनन्स आहे त्या ठेकेदाराचं सुद्धा टेंडर मुदत संपलेली आहे तर त्याच्या अनुषंगाने जे टेंडर क्लॉज होते त्या अनुषंगाने कोर्ट केस चालू होती त्या कोर्ट केसच्या अनुषंगाने आम्ही त्यांचं शेवटचं देयक काढून आता हे जी टेंडर प्रक्रिया आहे जे नियमित्या राबवणार आहोत आणि आपण त्यांच्या कोर्ट त्याच्या ज्या केसेस येतात डेली त्याचा टर्न अराउंड टाइम आपल्याकडे नोंद करून ठेवलेली आहे आणि कपातीलाही सुरुवात करणार आहे त्यांच्या अजून मागच्या दोन ते तीन महिन्याची देयक बाकी आहेत तर त्याच्यामध्ये मी त्यांचा जो तक्रारींचा जो आपल्याकडे सगळा डेटा आहे त्या अनुषंगाने त्याच्यावरती कपातही करणार आहे आयुर्वेदिक आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार सिक्स साथी डबल फाय टू नाईन डबल झिरो एट नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा